70व्या धम्मचक्र प्रवर्तन वर्धापन दिनाला येणारे लाखो अनुयायी त्यांच्या सुखसोयी आणि सुविधा पाहू जाता यावर्षी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चळवळीच्या पार्श्वभूमीवर दीक्षाभूमीवर प्रचंड जनसमुदाय उपस्थित राहणार. अतिवृष्टी आणि मान्सूनची आक्रमकता तसेच दुसरीकडे स्नानगृहे, तात्पुरते संडास बाथरूम बांधकाम व्यवस्था अनुयायांची गैरसोय करेल. याबाबत स्थानिक प्रशासन यांना भारतीय बौद्ध महासभा आणि सामाजिक तसेच धार्मिक संघटना यांनी वारंवार निवेदन दिले. दीक्षाभूमी धम्मचक्र प्रवर्तन दिन पूर्वतयारी व्यवस्थापनासंबंधी प्रशासन सुस्त निर्धास्त झाले का? गेल्या कित्येक दिवसांपासून दीक्षाभूमी स्मारक समितीच्या अध्यक्ष, सचिव आणि सदस्यांच्या आपसी मतभेदांमुळे यावर्षीच्या दीक्षाभूमी सोहळ्याची तयारी अजूनही सुरू झाली नाही. त्यामुळं आंबेडकरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालाय. स्मारक समितीच्या नाकर्तेपणामुळे आणि त्यांच्या आपसी मतभेदांमुळे नागपूर प्रशासन आणि शासन हे विविध संस्थांनी निवेदन देऊनही दखल घेताना दिसत नाही. त्यामुळे देशविदेशातून येणाऱ्या अनुयायांना यावर्षी गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. याला जबाबदार स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी असणार आहेत. या जबाबदारीचा जॉब समितीने द्यावा. आपसी मतभेद विसरून एक व्हा अथवा खुर्ची खाली करा. यानंतर दीक्षाभूमीबाबतची बदनामी कोर्ट, चॅरिटी, पेपर किंवा सोशल मीडिया आंबेडकरी अनुयायी खपवून घेणार नाही, असा इशारा सभेचे अध्यक्ष इंजिनियर पद्माकर गणवीर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून दिला. सर्व युवक, युवती आणि विविध संघटना तसेच समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने दीक्षाभूमी येथे जाब विचारण्यासाठी सभा घेण्यात आली. या सभेला स्मारक समितीचे सदस्य सुधीर फुलझेले उपस्थित होते. त्यांना विचारणा केली. स्मारक समितीची बैठक दीक्षाभूमी येथे आज होतीये. धम्मचक्र दिनाच्या व्यवस्थापनाबाबत पूर्ण सहकार्यांची जबाबदारी हमी दिली आहे. या बैठकीला भारतीय बौद्ध महासंघ महानगर अध्यक्ष जे. आर. गोडबोले, पश्चिमचे अध्यक्ष विलास उंदीरवाडे, राज्य संघटक भीमराव फुसे, अरुण गाडे, कास्ट्रीब अध्यक्ष आणि विविध संघटनांचे महिला, पुरुष पदाधिकारी आणि बौद्ध बांधव उपस्थित होते. गंगाधर कांबळे यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.